सिंधुरत्न योजनेला मुदतवाढ मिळायची आहे. सोशल ऑडिटची कार्यवाही सुरू आहे. त्यानंतर ही मुदतवाढ मिळणार आहे. स्थगितीचा विषय नसून वेळ पडली तर पालकमंत्री नितेश राणे अर्थमंत्री अजित पवारांकडे येतील याची मला खात्री आहे. त्यामुळे वैभव नाईक यांनी त्याची काळजी करू नये असा खोचक टोला आमदार दीपक केसरकर यांनी लगावला आहे.
सिंधुरत्न योजनेला मुदतवाढ मिळायची आहे, त्याच्यासाठी आम्ही सिंधुरत्न योजनेचा किती फायदा जिल्ह्यातल्या लोकांना झाला त्याचं एक सोशल ऑडिट असतं. म्हणजे आम्ही त्या एक्सपर्ट हे असतात आणि ते त्यांच्याकडून एक सोशल ऑडिट करून घ्यायला लागतं. तर ती प्रक्रिया आमची सध्या सुरू आहे. त्याच्यासाठी एजन्सी फायनल करणं आणि ते झालं की त्याला मुदतवाढ मिळेल अशी मला खात्री दिलेली आहे. आणि त्याच्यासाठीच आम्ही हे सोशल ऑडिट करून घेतो, कारण मीच ह्या रचना केली, त्याला थर्ड पार्टी ऑडिटची त्याच्यामध्ये तरतूद केलेली आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावर खर्च सुद्धा
जे जे मंजूर झालेले पैसे आहेत काही योजना म्हणजे घर बांधणी, ते पर्यटन प्रकल्प बांधणे वगैरे त्याबाबत
नाही, त्याची सुद्धा कारवाई चालू आहे. त्याचे साधारण 54 लोकांना, 45 लोकांना मंजुरी दिलेली आहे आणि बँकेने पैसे सुद्धा रिलीज केलेले आहेत.
कोकणला समृद्ध करणारी सिंधुरत्न योजना आहे, तुम्ही स्वतः ती तयार केलेली आहे, पण माजी आमदार वैभव नाईक म्हणतायत की त्याला स्थगिती दिल्याचा आरोप ते करतायत, त्याकडे तुम्ही कसं बघता?
हे बघा, त्याची मुदत संपलेली आहे, मुदत वाढ द्यायची आहे आणि ती प्रक्रिया चालू आहे. आम्ही तर असं म्हटलेलं की सध्या तर कमिटीला मुदतवाढ द्या आणि फंड्स नंतर द्या, आमची काय हरकत नाही आणि ती प्रक्रिया सुरू आहे.
नाही, पण त्यांनी थेट असा म्हणजे डिवचल्यासारखं केलंय की अजित पवारांकडे आम्ही गेलो, म्हणजे आपण, तुम्ही आणि खासदार, यावेळी दिली गेली, पण आज अजित पवारांकडे हे राणे येतील का, अजित पवारांकडे घेतील का असं?
100% येतील, मला खात्री आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.